काळोखाच्या सारून रातीला बाई ग पहाट पारीला उगवला सूर्यव सह्याद्री रांगला अन वाहतो घाटोळी दादाव थोरल्या धन्याला. अन स्वराज्याचं तोरण बांधिल शिवबान राजान. सोहळा मराठी मातीचा सण ह्यो आला रे. हे स्वराज्याचं तोरण बांधिल शिवबान राजान. सोहळा मराठी मातीचा सण ह्यो आला र. शिवबाराज, शिवबाराज छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. माझा शिवबा छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. हे पालखीत आलं कोण सोबती मावळ सरदार. अन 32 मन सिंहासन त्यावरी बैसल कोण ग?
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. तुतारी वाजती संबळ ठेक्यान माझ राज.
वा शाहीर! अरे मर्दा! भले, भले!
350 वरीस झाली स्वराज्याचा तूच वाली. मुघल निजाम आदिलशाही ठेचली पायानं मर्दान. सम्राट बी झालं किती, आलं किती चक्रवर्ती, तूच एक छत्रपती शिवबा रे माझा रे ग ग ग. माझा राज,
माझा राजा!
माझा राज छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. माझा शिवबा छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. माझा शिवबा छत्रपती झालं ग माय ग ग ग ग.